निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाचिया गावा. पहा फक्त कोकणसाद लाईव्हवर.
नमस्कार मंडळी, कोकणसाद लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मी नागेश दुकंडे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आहोत देवगड तालुक्यातील वळीवंडे येथील श्री महादेव मंदिराच्या मंदिर परिसरात. या ठिकाणी मंदिर परिसर अतिशय विलोभनीय आहे. या ठिकाणी निसर्गरम्य असे ठिकाण आहे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्तगण या मंदिराला भेट देत असतात. चला तर आपण पाहूया मंदिरा आवारातील इतर परिसर.
नमस्कार. हे स्वयंभू महादेव मंदिर वळीवंडे गावातलं आहे. याचा इतिहास, याची नोंद 12व्या शतकातील साळसकर जे संस्थानिक होते साळशी गावाचे, जे 84 खेड्याचा अधिपती आहे, तिकडच्या बखरीमध्ये याची नोंद आहे. त्यानंतर आचरा गावाचे रामेश्वर तिकडचे जे संस्थानिक होते त्यांच्या बखरीमध्ये पण ही नोंद आढळते. म्हणजे ह्या महादेवाचं 12व्या शतकापासून आत्तापर्यंतच्या इतिहासकालीन नोंदी सापडतात. ह्या गावामध्ये भरपूर वंश होऊन गेले. आज मितीला सावंत वंश ह्या गावामध्ये वावरतोय आणि तो ह्या महादेवाची सेवा करतोय. हा महादेव हा स्वयंभू आहे आणि इकडच्या गावकऱ्यांच्या गायी दूध देत नसताना त्यांनी त्याचा जेव्हा हे केला की गायींचा पाठलाग केला तेव्हा इथे दिंड्याच्या बेटात तो प्रगट झाला. इथे ती गाय पाना सोडत होती अशी आख्यायिका आम्ही लहानपणापासून आमच्या वडीलधाऱ्यांकडनं, वाडवडिलांकडनं ऐकत आलो. हा महादेव हा जो स्वयंभू आहे याचा एवढं जागरूक हे आहे की ज्यांनी याच्याकडे कुठचं गाराणं किंवा नवस केलं तर तो त्याला पावन झाल्याशिवाय हे होतच नाही. आणि दुसरं असं आहे की ह्या भूमीमध्ये, वळीवंडे भूमीमध्ये जर कोणी अतिरेक करण्याचा प्रयत्न केला, कारण इतिहासात भरपूर आम्ही बघितले की जे श्रीमंत झाले ते काही दिवसांनी खालसा पण झाले, तर तसे जे काय झालेलं आहे ते सर्व काही या महादेवाशिवाय इथे या गावातलं पानसुद्धा हलू शकत नाही. आज या गावामध्ये जवळजवळ 84 आडनावाचे लोक गुन्ह्यागोविंदाने राहतात. आणि या गावाचं वैशिष्ट्य असं आहे या महादेवामुळे की इथे आलेला भाडोत्री असून दे की कोणी असून दे, काही वर्षांनी 2 गुंठे का होईना जागा घेऊन तो घर बांधण्याची इच्छा प्रकट करतो. त्याच्या बायका मुलांना इथे राहायची इच्छा वाटते. असा हा स्वयंभू महादेव. ह्या मंदिराचा जीर्णोद्धार आमच्या पिढीमध्ये 92 सालामध्ये होऊन आता पुन्हा एकदा पुनर्जीर्णोद्धारासाठी ह्या मंदिराचं काम चालू आहे. तसेच या मंदिराचा 92ला जो जीर्णोद्धार झाला त्याचा जीर्णोद्धार वर्धापन दिन म्हणून दरवर्षी 16 मेला कार्यक्रम व्हायचा. त्यानंतर काही काळाने पावनादेवीवरचं देऊळ आहे त्याचा पण जीर्णोद्धार झाला. मग 14 मे ही तारीख पावनादेवीची आणि 16 मे ही तारीख वर्धापन उत्सव म्हणून, आणि मे महिना हा सुट्टीचा काळ असतो, सर्व माहेरवसनी येतात, तर 16 मे हा कार्यक्रम इथे या महादेव मंदिराचा वर्धापन दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. त्या बाजूला जे महालक्ष्मी मंदिर आहे ते मंदिर गेल्या वर्षीच झाले आहे आणि त्याचा 18 मेला वर्धापन दिन साजरा केला गेला. आणि आता या महादेव मंदिराचं पुनर्निर्माणाचं काम, जे पुनर्जीर्णोद्धाराचं काम आहे ते आता चालू आहे. अंदाजे 2025 पर्यंत हे काम पूर्ण होईल आणि त्या मे महिन्यामध्ये मोठ्या जल्लोषात ह्या महादेव मंदिराचा सुद्धा जीर्णोद्धार आणि उत्सव त्यावेळी संपूर्ण गावातून परत बाहेरून अमेरिकेपासून कुठेही बाहेर देशात असलेले आपले जे या ग्रामस्थ आहेत ते अगदी हटकून म्हणजे आवर्जून त्या महादेवाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. वार्षिक वेगवेगळे सण या देवळामध्ये साजरे होत असतात. जशी त्रिपुरारी पौर्णिमा असून दे, त्यावेळी रात्री 12 वाजता इथे दीपोत्सवाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर शिवरात्रीच्या दिवशी कार्यक्रम होतो. त्यानंतर घटस्थापनेला 9 दिवस, घटस्थापना ही देवीची आहे, पण इथे स्वयंभू महादेव मंदिरात त्यावेळी 9 दिवस भजन, 9 माळा आणि पूर्णपणे उत्साही वातावरण पूर्ण ग्रामस्थांमध्ये असते. असा हा वळीवंडे गावचा महादेवाचा इतिहास आहे.
साधारणतः स्वयंभू महादेव मंदिराचा बेझा सर्वसाधारणप्रमाणे हेमाडपंथी मंदिर असं मानला जातो. ह्याची आख्या म्हणजे सत्यता अशी आहे की जो कोणी कुठच्याही संकटात असू देत, त्याने नुसतं स्मरण केलं तर त्या संकटातून त्याचा सुटका होते. त्याचप्रमाणे दुसरी एक बऱ्याच जणांनी म्हणजे आम्ही स्वतः अनुभवलेली गोष्ट अशी आहे, स्वयंभू महादेवाच्या अंगावर जे अलंकार असतात सर्पाचे, तो जर कधी दुखवून तुमच्या मागे आला तर तो शक्यतो ह्या सीमेच्या खाली येत नाही, आणि आलाच तर नुसती तुम्ही हात जोडून महादेवाची आठवण करायची की त्याचं तो निवारण करतो आणि पुन्हा तुमच्यावर तो कसल्याही प्रकारचा रोष ठेवत नाही.
शिवाय ह्या ठिकाणी जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांमध्ये वळीवंडे गावच्या ज्या 5-6 वाडी आहेत त्या असतातच, परंतु आजूबाजूच्या गावचे लोकसुद्धा स्वखुशीने स्वेच्छेने या ठिकाणी येतात. या ठिकाणी दर श्रावण महिन्याच्या दर सोमवारी ब्राह्मणातर्फे अभिषेक केला जातो आणि शिवाय काही स्वयंखुशीने लोक ब्राह्मणाला सांगून या ठिकाणी अभिषेक करतात. आणि सर्वसाधारणपणे अशी मान्यता आहे आणि त्याच्यामागे सत्यतासुद्धा आहे की या ठिकाणी तुम्ही काही ते मागा श्रद्धेने आणि तुम्हाला ते मिळत नाही असं होत नाही. हा अगदी तुम्ही म्हणाल की मला धनाची रास दे आणि ती मिळेल तसं नाही, पण तुम्हाला श्रम करायची बुद्धी देतो आणि तुमच्या केलेल्या प्रत्येक श्रमाच्या मागे यश उभं करायचं काम हा आमचा स्वयंभू महादेव करतो. धन्यवाद.
नमस्कार. हे जे माझ्या मागे तुम्हाला जे दगडांचा जो हा दिसतोय लेअर, ह्याला उन्हाळा असे म्हणतात. ह्याचा उगम आऱ्याच्या नदीतून 9 किलोमीटर भूगर्भातून इथे येऊन बाहेर पडलेला आहे आणि हा स्रोत उन्हाळा नावाने इथे प्रसिद्ध आहे वळीवंडे गावात. आणि ह्याच स्रोताचं पाणी आपल्या महादेव मंदिराला आणि पावना देवीला पूर्ण पूजेला वापरलं जाते. तसेच शेजारी असणारी घाडीवाडी जे घाडी समाज आहे ते पूर्णपणे ह्याच पाण्याचा वापर करतात. पूर्ण बारमाही हे पाणी असते, पण पावसाळ्यात इथे अक्षरशः धबधब्यासारखा पूर्ण त्या कुंडातून वरून पाण्याचा प्रवाह चालू असतो.